Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नको ते धाडस करून नदीच्या प्रवाहात उतरून रस्ता पार करताना एक 70 वर्षीय वृद्ध नदीच्या प्रवाहाच्या पाण्यात वाहून गेल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. ही घटना बोरी अरब येथील छोट्या पुलावर घडली. विठ्ठल गोविंदराव पत्रे, 70 वर्ष, राहणार लहान बोरी असे या घटनेत मृत झालेल्या वृद्धाचे नाव आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सततधार पाऊस सुरू असल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. अडाण नदीत दुथडी वाहत असताना या नदीवरच्या छोट्या पुलावरच्या पाण्याच्या प्रवाहात हा वृद्ध उतरला होता. काही कारण नसताना या वृद्धाने पाण्यात उतरण्याचं धाडस केलं. या वृद्धास काही युवकांनी पाण्याच्या प्रवाहात जाण्यासाठी रोखलं सुद्धा होतं आणि एका तरुणाने या वृद्धास वाचविण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्या तरुणाच्या हातातून सुटला होता. कारण प्रवाहाचा अतिवेग असल्यामुळे पाण्याच्या वेगासोबतच तो वृद्ध बराच अंतर वाहून गेला आणि दिसेनासा झाला. काही कालावधीनंतर त्या वृद्धाचा देह सापडला, मात्र तोपर्यंत त्याचा जीव गेला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.